म्हण.
असू दे, असू दे.
चष्मा तुला आत्ताच्या आत्ता.
किती भारी करते ग ताई जयारी, किती भारी करते ना. तो चष्मा तुला आता ते चष्म्याला वर ठेव ना ताई, आरशाजवळ.
हा, ते खोकं आहे ना त्याचं.
हा.
अगं, मी त्या आईसाठी इतक्या छान बांगड्या घेतल्या माझ्या सगळ्या.
असंच आहे बाया तुझं, असंच आहे तुझं.
हा ना.
अन्नच नाही झालं, घेतलं होतं पण अन्नच नाही झालं.
तू कोणत्याच भ्रमात राहते.
मी आता मला तिलाच घेऊन जायचंय संभाजीनगरला.
संभाजी.
आई जय हरी, आई जय हरी, जय हरी. गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ. मला हसू येत मग. गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंदून घ्या ना ओ, गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ. गोंडीन गेली वरल्याळी, गोंडीन गेली वरल्याळी, नाव विठ्ठलाचं काढून घ्या ना, नाव विठ्ठलाचं काढून घ्या ना. गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ. गोंडीन गेली खाल्ल्याळी, गोंडीन गेली खाल्ल्याळी, नाव रुक्मिणीचं काढून घ्या ना, नाव रुक्मिणीचं काढून घ्या ना. गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ. अय मावशी, अय शिवरची मावशी आहे का? गोंदून घे ना मावशी, पुंडलिकाचं नाव घे मावशी काढून. गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ, गोंडीन आली ओ गोंदून घ्या ना ओ. विठ्ठल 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 विठ्ठल.